गेल्या दोन तीन दिवसापासून बघतो की तुम्ही पत्रकार मंडळीला बोलवता आणि सांगता की आमचं आम्ही आमची सांगतोय की न तुटते आणि पत्रकार मित्र येतात आणि बिचारे ते वाडा होऊन जातात आता चर्चा चालू होती खरंच आहे आणि त्या चर्चेमध्ये काय निर्णय झालेला आहे का या सगळ्या बाबतीमध्ये किंवा तुमची तुमची जी आहे त्याच्यामध्ये तुमच्या भारतीय जनता पार्टी काय करणार आहे आमची बऱ्यापैकी चर्चा चालू होती चर्चा पॉझिटिव्हच होती पण परंतु आज आम्हाला जे काय सांगण्यात आलं जे काय शेवटच्या क्षणी तिकडनं मेसेजेस आहेत ते आमच्या पक्षवाढीसाठी घातक आहे असं शहर प्रमुख म्हणून खारघर प्रमुख म्हणून मी कामोटा प्रमुख म्हणून सुनील गवारी नवीन पनवेल प्रमुख म्हणून अतुल मोकल खांदा शहर प्रमुख आमचे माजी नगरसेवक थोरवे साहेब तसेच इतर आमचे विधानसभेचे पदाधिकारी यांनी आमच्या वरिष्ठांना कळवलंय आम्हाला तरी सध्या आमची चर्चा अशी झालेली आहे जी काय घोषणा असेल ती आज तुम्हाला एक दोन फायनल ऑफिशियल पक्षाकडनं होईलच पण आम्ही तरी आमच्या स्वबळाच्या तयारीवर आतापासून लागलेलो आहोत नाही नाही म्हणजे परत तुम्हाला आदेश येईल ना आता उद्या फॉर्म भरायची तारीख तरी मिळणार आहे का आमचे फॉर्म तयार आहेत आम्ही तेवढे व्यवस्थित शिस्तबद्ध पक्षाचे कार्यकर्ते आहोत त्यामुळे बऱ्यापैकी आम्ही सगळं काय आमची तयारीत पहिल्यापासून ठेवलेली आहे सगळे संघटन करत असताना जिल्हा अध्यक्षांचं असं म्हणणं आहे की हे पदाधिकारी अधिकारी जिल्हा शिक्षण प्रोटोकॉल पार्क त्याच्याबद्दल तेच उत्तर देतील त्यांच्या प्रश्नचं उत्तर त्यांच्याकडेच आहे किंवा आमचे महानगर प्रमुख आणि उपजिल्हा प्रमुख यावर बोल चिंता घातक का वाटलं की पक्षवाढीसाठी जो सध्या निर्णय घेतला जातो तो घातक का वाटला त्याच्यामध्ये म्हणजे जे असतील ज्या ठिकाणी आमची बऱ्याचशा शहरांमध्ये मागणी होती तिकडे ती मागणी पूर्ण होताना दिसत नाहीये आणि आमच्याकडे वेळ कमी है, दोल दोल चार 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 आहे प्रत्येक शहरात जवळजवळ बारा नगरसेवकांचे चार चारचे पॅनल द्यायचे आहेत बारा बारा नगरसेवकांच्या अगेन्स्ट आणि तिथे मातबदार प्रस्तावित आहेत त्यांच्या समोर द्यायचे तर त्याच्यासाठी आता तरी आम्हाला तयारी करायची संधी द्या एवढी आम्ही विनंती केलेली आहे आणि बरीच आमचे मित्रमंडळी विविध पक्षामध्ये आहेत त्यांनी आमच्याशी खूप दिवस चर्चा चालू आहे चालू आहे जे वेटिंगवर आहेत आता त्या सगळ्या गोष्टी वाटाघाटी आमचे कार्यकर्ते कोणाकोणाची इच्छा आहे ज्यांच्या ज्यांचे फॉर्म ओके रेडी आहे मालमत्ता सगळा आधी खारगर्चा विषय तुम्हाला माहिती आहे खूप चिघडले होता ते भरून सगळं एनओसीस रेडी असं सगळं जवळ जवळ आमची तयारी झालेली एवढं सांगाल वरिष्ठांच्या एकनाथ शिंदे साहेबित मित्रांवर लढायचा आहे आणि ज्या प्रभाग आठ मध्ये दोन सीट आहेत त्या जर कन्फर्म तुम्ही त्यांना सपोर्ट करणार का तुमची काय वेगळी भूमिका असणार आहे प्रभाग आठचा तरी आमचा तरी इथे संबंध येत नाही कळम सर प्रबंध नाही येतात जिल्हा अध्यक्ष आणि शहराध्यक्षांच्या ज्या दोन दो सीटा भारतीय जनता पार्टी जा केलेल्या आहेत त्यांना मदत युती आहे बाकी ठिकाणी मैत्रीपूर्ण जसा निर्णय देईल तसा आम्ही पक्षाच्या चा, आदेशाप्रमाणे चालू तुमचं किती जागांवरती बोलणं चालू होत आणि किती जागांवरती फिक्स ते वरिष्ठ सांगतो कामोघ्यामध्ये शिवसेनेसाठी कशी परिस्थिती होती आणि त्यानुसार ही सगळी चर्चा चालू होती तुम्हाला आता नेमका कोणता निर्णय घ्यायचा वाटतं म्हणजे या सगळ्या गोष्टी जरी असल्या व्यक्तिगत कामोघ्या बाबतीत तुमचं सध्या काय गणित चाललंय कांबोट्यामध्ये गणित चाललेलं आहे म्हणजे मी एवढ्या दिवस फक्त सांगत होतो युती कराल तर सर्व सन्मान्य तिकीट भेटली पाहिजे परंतु काही गोष्टी अशा बघण्यात आल्या आम्हाला आता कमीत कमी सात दिवस तरी अगोदर युती होते की नाही होते कलवायला पाहिजे होते परंतु हे लास्टच्या क्षणाला आज कलवत आहे का युती कमी शिटामध्ये आम्हाला ती मान्य नाही हे सर्व आमच्या पद्धतीकडे त्यांनी मान्य केली नाही फक्त वरिष्ठांची वाट बघत आहेत आणि कांबोट्यामध्ये माझी पूर्ण तयारी केलेली आहे आणि त्या आता स्वबलावरती किंवा आम्ही कुठल्या आघाडी सोबत जायचं की नाही जायचं ते आमचे वरिष्ठ आम्हाला आता एक तासाच्या पूर्ण तयारी माझी पण झालेली आहे आणि आमच्या सोबत जे जे येणार आहेत त्यांची नावं पण तुम्हाला उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत समजतेच प्रश्न आहे म्हणजे जो सुद्धा विचारला होता दोनच तर सीट मिळाल्या कुठेही मग त्या वेळेला काय तुमचा निर्णय असेल म्हणजे प्रभाग मला काम म्हणजे मिळू शकतील पक्षाच्या आदेशानुसार आमचा पहिला ठरलेला होता युती करायची असेल तर सन्मानजनक तिकीटा दिली पाहिजे हे जर होत नसतील तर सर्व वरिष्ठांनी जर सांगितलं युती करायची तर वरिष्ठांचा आदर मानून ते आम्हाला मान्य करावं हो लागेल